कायम एक वाक्य वापरता पवार साहेबांविषयी की महाराष्ट्र तळहाताच्या रेषांसारखा ठाऊक असणारं नेतृत्व म्हणजे आदरणीय पवार साहेब. मग आदरणीय पवार साहेब can be challenged, हे 35 वर्ष तुम्ही पवार साहेबांच्या अगदी जवळून काम करत असताना कधी जाणवलं नाही याच्या आधी?
कधीच नाही, कधीच नाही.
पण हे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात घडलं याच्या कधी कानोसा आला नाही, याच्या कधी पाऊलखुणा मागे दिसल्या नाहीत?
असं आहे की ज्या पद्धतीने गेल्या 5-10 वर्षामध्ये शरद पवार लोकप्रियतेच्या परिसीमेवर असताना त्यांच्याकडनं 24 तासात एखादा अशी गोष्ट करून टाकायची की ते सगळं वरचं जे मल होतं, म्हणजे निळं झालेलं सगळं आभाळ होतं, ते क्षणार्धात म्हणजे ईडीच्या नोटीसनंतर साहेबांची जी लोकप्रियता परिसीमेवर गेली होती,
म्हणजे साहेबांनी स्वतः सांगितलं होतं मी ऑफिसमध्ये येतो आणि ईडीच्या अधिकाऱ्यांची धावपळ झाली होती, पोलीस अधिकारी स्वतः येऊन साहेबांना विनंती करत होते.
हो, सगळं सगळं संध्याकाळी काय साहेबांनी काहीतरी वेगळाच प्रयोग केला, झाला, न्यूज शिफ्ट झाली आणि ही न्यूज आली.
त्यावेळी अजितदादांनी राजीनामा दिला होता.
मला म्हणजे every time I have experienced whenever Sharad Pawar has reached heights of popularity, he has always punctured the tyre.